नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. 10 मोठ्या ठळक घोषणा या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. उज्ज्वला गॅस योजनेचा 10 कोटी कुटुंबातील महिलांना फायदा होईल. गॅस सेवा, सिलेंडर आणि कनेक्शन मोफत. मुलींसाठी मोफत उच्च शिक्षण, वैद्यकीय अभियांत्रिकीसह मुलींच्या जन्माचे स्वागत करून 18 वर्ष वयापर्यंत तिच्या खात्यात 1 लाख रुपये जमा केले जातील असं सांगण्यात आलेलं आहे. कोरोनाच्या काळात जनधन खाते असलेल्या महिलांच्या बँक खात्यामध्ये 1500 रुपयाची आर्थिक मदत केली असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर बेटी बचाव या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये लेक लाडकी योजना या ठिकाणी सुरू केलेली आहे. आता 6 नंबरची अपडेट पाहूया. 6 नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. लखपती दीदी, ड्रोन दीदी योजना यासारख्या सुरू केल्या आहेत. आशा वर्करच्या मानधनात मोठी वाढ करण्यात आल्या असल्याचं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी CRP ताई आणि अंगणवाडी सेविका आदरणीय या ठिकाणी वाढ करण्यात आली आहे. तर प्रधानमंत्री आवास योजना मंजूर घरकुलाची चावी कुटुंब प्रमुख महिलांच्या हाती सोपवली आहे. आता 10 नंबरची अपडेट पाहूया. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत प्रत्येक घराला नळाद्वारे पाणी देण्यात आले. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण 10 ठळक घोषणा होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.